पाथर्डी तालुक्यात आमदार मोनिका राजळे यांच्यावर दगडफेक करण्याचा प्रकार बुधवारी सायंकाळी घडल्यानं तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. पाथर्डी तालुक्यातल्या शिरसाटवाडी येथील मतदान केंद्रावर हा हल्ला झालाय. आक्रमक जमावापासून बचाव व्हावा म्हणून राजळे यांनी कार्यकर्त्यांसह स्वतःला मतदान केंद्राच्या खोलीमध्ये कोंडून घेतलं होतं. तब्बल दोन तास त्या या खोलीमध्ये होत्या. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांनी मोठा पोलीस बंदोबस्त घेत दोन तास मतदान केंद्रात बसून असलेल्या आमदार राजळे यांची सुटका करून घेतली. या घटनेनं संतप्त झालेल्या हजारो राजळे समर्थकांनी रात्री शहरातल्या माणिकदौंडी चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केल्यानं तणावाची परिस्थितीही निर्माण झाली होती. अखेर राजळे यांनी सर्व कार्यकर्त्यांना हात जोडून आंदोलन मागं घेण्याची विनंती केली. त्यानंतर वातावरण काहीसं निवळलं. या घटनेमध्ये राजळे आणि त्यांचे चार समर्थक किरकोळ जखमी झाले असून या प्रकरणी मात्र राजळे यांनी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यास नकार दिल्यानं या संदर्भात रात्री उशिरापर्यंत कोणत्याही गुन्ह्याची नोंद पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली नव्हती. आमदार मोनिका राजळे पत्रकारांशी बोलताना भावूक झाल्या. यावेळी त्यांना अश्रू अनावर झाले. राजळे यांनी समर्थकांना शांत राहण्याचं आवाहन केलं. भावनेच्या भरामध्ये तरुणांकडून घडलेले हे कृत्य निषेधार्ह असलं तरीही त्यांच्या आयुष्याचा विचार करता कुठलीही कायदेशीर कारवाई आपल्याला करायची नाही. राजळे कुटुंबाचं सर्व जाती धर्माच्या लोकांशी अत्यंत सलोख्याचे आणि कौटुंबिक संबंध आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांनी शांतता राखावी असं आवाहन राजळे यांनी केलं.
आज मी उमेदवार या नात्याने प्रत्येक बूथ केंद्रावर, मतदान केंद्रावर भेटी गाठी घेण्यासाठी माझा दिवसभराचा दौरा होता. भारजवाडीमध्ये गेल्यावर तिथं थोडंसं वातावरण टेन्स होतं. पी आयला, एस पी साहेबांना फोन केला. नंतर चुंबळी असेल किंवा ज्या ज्या बूथवर मी आज भेट दिली तर वातावरण थोडंसं डिस्टर्ब असायचं, कुठंतरी होते. म्हणून कार्यकर्त्यांना थोडंसं मानसिक आधार देण्यासाठी मी फोन डिपार्टमेंटला वगैरे करत होते, डिपार्टमेंट पण येत होतं. मला सव्वा पाचला आमचे कार्यकर्ते शिरसाटवाडीचे बाळासाहेब शिरसाट यांचा फोन आला की मला इथून मतदान केंद्राहून बाहेर काढायचा प्रयत्न होतोय, मतदान केंद्र ताब्यात घ्यायसाठी ते बोलताय किंवा कॉम्प्रोमाइज करून निम्मे निम्मे मत आपण वाटून घेऊ असं काहीतरी बोलत होते. तर मी त्यांना सांगितलं की बूथ आपण काही सोडू नका, तिथंच थांबा. त्यांनी सांगितलं की माझ्यावर ऑब्जेक्शन घेतलं की मतदान उमेदवारी जो फॉर्म आहे, एजंटचा फॉर्म, त्याच्यावर उमेदवारांचा सही नाही आहे. मी प्रांत ऑफिस प्रांत ऑफिसरशी बोलले, त्यांनी सांगितलं की उमेदवाराचं प्रतिनिधी म्हणून सही चालते. मग मतदान केंद्रात गेल्यावर एंट्री करतानाच काही तरुण मुलं होते, ते माझ्या विरुद्ध घोषणा द्यायला लागले. मी सरळ आतमध्ये मतदान केंद्रावर आले. दोन बूथ आहेत तिथं, दोन्ही याच्यावर मी सह्या केल्या एजंटच्या फॉर्मवर. नंतर दुसऱ्या बूथवर मतदान चालू होतं, तिथं एक पाच ते दहा मिनिटं मी बसले असेल. तर बाहेरून घोषणाबाजी सुरू झाली की उमेदवाराचं इथं काही काम नाही, उमेदवार इथं थांबू शकत नाही, त्यांना बाहेर काढा, बाहेर काढा, अशा घोषणा सुरू झाल्या. मला पोलीस ऑफिसरने येऊन सांगितलं की मॅडम तुम्ही इथून बाहेर जा, वातावरण डिस्टर्ब होत आहे.
मी त्यांना विनंती केली की मी इथं उमेदवार नाही या नात्याने आले, माझ्या कार्यकर्त्यांना दमदाटी होतीये, त्यांना धमकीचे फोन येत आहे, तर मला त्यांना आधार देणं गरजेचं आहे. मी मतदान केंद्र मतदान संपलं, अर्धा पंधरा वीस मिनिटच राहिले होते, मी निघून जाईल इथून. पण त्यांनी दुसऱ्यांदा रिक्वेस्ट केल्यानंतर मी निघत असताना सगळ्याच मॉब गेटच्या आत आला आणि त्या मतदान केंद्राच्या समोर उभं राहून ते घोषणा, यांना बाहेर काढून द्या, व्हिडिओ शूटिंग चालू होते, घोषणाबाजी सुरू होते. आम्ही निघायच्या तयारीत असताना दोन तीन दगड आले. एक माझ्या कार्यकर्त्याला लागला, एकाचा शर्ट फाटला, एक मलाही थोडासा उजव्या खांद्याला दगड लागला. नंतर तो मॉब एकदम पायऱ्या चढून वर आला, तर काही कार्यकर्ते माझ्या संरक्षणासाठी माझ्या समोर उभे राहिले. आणि नंतर आम्ही एक रूम मोकळी होती, त्या रूममध्ये जाऊन आतमध्ये आतमध्ये कड्या लावून आम्ही आत सगळे कार्यकर्ते बसलो. आणि बाहेर घोषणाबाजी चालू होती, त्या शाळा खोल्यांवर दगड मारत होते. चार पाच महिला होत्या ज्या तिथे मतदान केंद्रावरून मतदान करून निघून जाणार होत्या, दगडफेक झाल्यावर त्याही आतमध्ये आल्या. पंधरा ते वीस लोक त्या ठिकाणी आतमध्ये कोण बसले, बाहेर एवढा मॉब होता, ते रूम मध्ये दगडफेक करत होते, घोषणाबाजी चालू होती, त्यांना बाहेर हकलून द्या, वाडीतून काढून द्या.
मतदान.
नव्हती ठीक, विरोधक असावे, परंतु एवढ्या म्हणजे जमाव, खूप मोठा जमाव होता तिथं आणि आम्हाला अनपेक्षित होतं. आम्ही फक्त बूथला भेट देऊनच तिथून निघणार होतो, कारण की मतदानाची वेळ पण सहा वाजता संपणारच होती, एक दहा पाच मिनिटात. आता फोन मला अकोल्याचा आला होता, मला भारजवाडीचा आला होता. साडेपाच ते जवळपास मी पावणे आठ शिरसाटवाडीमध्ये जी काही घटना घडली आहे ते निश्चितच निषेधार्ह आहे, परंतु मी कुठल्याही प्रकारचे पोलीस कंप्लेंट या ठिकाणी करणार नाही, कारण कित्येक वर्षापासून समाजकारणात आणि राजकारणात आमचा राजळे परिवार हा सर्व जाती धर्माला बरोबर ठेवून समाजकारण राजकारण करतोय. आज तरुण वयातील मुलांकडून ही जी काही घटना घडलेली आहे ती मला वाटतं निश्चितच चुकीच्या पद्धतीची आहे, परंतु शेवटी मुलांचं करिअर आहे, मुलं अठरा ते पंचवीस तीस वयोगटातील आहेत. शेवटी कुठलाही समाज असो, कायम आम्ही एकत्र या तालुक्याचं वातावरण राजळे घराण्याने ती परंपरा जपलेली आहे, जोपासलेली आहे. ते मला त्यामुळं कुठल्याही प्रकारची पोलीस कंप्लेंट या ठिकाणी करणार नाही. माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की मी व्यवस्थित आहे. आज आपण सर्वांनी गेल्या दोन महिन्यापासून निवडणूक ही अतिशय अतिशय शांततेच्या माध्यमातून प्रचार केला. सगळ्यांनी खूप जीवातून रात्रीचा दिवस माझ्यासाठी, आमच्या परिवारासाठी, पक्षासाठी केलेला आहे. माझी विनंती सर्व कार्यकर्त्यांना आहे की जी घटना झाली ती निश्चित चुकीची जरी असली तरी आपण या सर्व गोष्टींना अजून समाजामध्ये वाढ तेढ होऊ नये आणि समाज सर्व शांतता राहा, शांततेपूर्ण आपलं जे कित्येक वर्षाचं संबंध आहेत पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यामध्ये, ते संबंध तसेच राहावेत आणि म्हणून कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी गुन्हा म्हणा किंवा पोलीस केस मी करणार नाही. शेवटी सगळी तरुण मुलं ही आपलीच आहे. सर्व कार्यकर्ते, सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून आपण सर्वांनी शांतता बाळगावी. मी पण सुरक्षित आहे, व्यवस्थित आहे आणि सगळ्यांनी आपापल्या घरी या ठिकाणी शांततेत.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहडराय, शेवगाव.